मासाहेब जिजाऊंनी शिवरायांवर कसा संस्कार केला हो? 40,000 फौजनिशी अफजल खान चालून आलाय. तो अफजल खान ज्यांनी शहाजीराजांना कैद केलं, तो अफजल खान ज्यांनी मासाहेब जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजीराजांना कनकगिरीच्या वेड्यात ठार मारलं, तोच अफजल खान आता भोसले कुलवंशामध्ये एकुलत्या एक राहिलेल्या शिवरायांवर चालून आला. काय अवस्था असेल एका आईची, एकुलता एक पोर आणि त्यालाही मारायला हा अफजल खान येतोय. काय म्हटल्या मासाहेब त्यावेळी महाराजांना, राजे एवढी वेळ दुसऱ्या कुणाला पाठवलं तर नाही का जमायचं? नाही, एकुलते एक तुम्ही, तुमचंच काय बरं वाईट झालं तर म्हातारपणी आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघावं? काय म्हटलं महाराज मासाहेब, जाऊ नको नको, दुसरं काय काय. ज्यावेळी राजे आशीर्वाद घ्यायला आले त्यावेळी मासाहेब म्हणाल्या, राजे त्या खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवाय राजे, जिवंत वा मेलेला. पण त्याच वेळी आशीर्वाद घेताना राजे मासाहेबांना म्हणाले, मासाहेब खान बलाढ्य, यदा कदाचित खानाच्या तावडीतून आम्ही जिवंत परतच नाही आलो तर, तशी ते सौदामिनी कडाडली, राजा नाहीच परत आला तर ही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून, मेलात तरी चालेल, जा. हा हा संस्कार आहे, घाबरू नकोस, भीती बाजूला काढ, जा, मेलास तरी चालेल. त्यातून शिवराय घडलेत त्यातून. पण तरी हे सांगितल्यावर मासाहेब काय म्हणतायत माहिती आहे? आणि ध्यानी घ्या राजे, विजय तुमचाच आहे, आम्ही तुमची इथंच स्वागताला वाट पाहतो आहोत. काय विश्वास आहे हो, काय विश्वास आमच्या पोरांच्या मध्ये. हा आत्मविश्वास भरा ना. आत्मविश्वास कधी निर्माण होतो माहिती आहे? स्वतःच्या क्षमतांची जाणीव झाल्यावर. क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते, फक्त क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते. आमच्या पोरांना जाणीव करून द्या, त्याच्यात काय आहे, सगळं आहे त्याच्यात, काही नाही असं अजिबात नाही, हे पहिलं लक्षात घ्या, सगळं आमच्यात आहे. एक गोष्ट तुम्ही वारंवार ऐकली असेल, हत्तीचं पिल्लू माहूत त्याला लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवतो. ते हत्तीचं पिल्लू सुटायचा प्रयत्न करतं, निसटायची कोशिश करतं, सगळी शक्ती लावतं, थकतं, दमतं, पण लोखंडी साखळदंड त्याला तोडता येत नाही. शेवटी ते थकून म्हणतं, साखळदंड तोडणं शक्यच नाही, आपण इथून निसटूच शकत नाही. तेच हत्तीचं पिलू पुढं बलाढ्य होतं, अफाट ताकदीचं होतं, मोठमोठाले वृक्ष स्वतःच्या सोंड्यानं उन्मळून टाकतं, पण या बलाढ्य हत्तीला माहूत कधीच साखळदंडाने बांधून ठेवत नाही. तुम्ही कधीही मोठा हत्ती बघा, त्याच्या पायात साखळी फक्त सोडलेली असते, बांधलेली नसते. कुणीतरी माहुताला विचारतो, एवढा बलाढ्य हत्ती तुम्ही त्याला बांधून ठेवत नाही? तसा माहूत म्हणतो, मी त्याला बांधायची गरजच नाही, कारण हत्तीनं स्वतःच स्वतःला बांधून घेतलंय, आपण इथून निसटू शकत नाही.
आमच्या पोरांचं होतं काय माहिती आहे? या जगात तुम्हाला बाहेरून कुणी बंधनं घालू शकत नाही. या जगात तुम्हाला बाहेरून कुणी मर्यादा घालू शकत नाही. या जगात बाहेरून तुम्हाला दुसरा कुणीही पराभूत करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता, हे पहिलं लक्षात ठेवा. या जगात दुसरं कुणी तुम्हाला विजयी करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता, हे लक्षात ठेवा. बंधनं नका घालू, मर्यादा घालूच नका. आपण हवं ते करू शकतो, हवं तसं करू शकतो, हवं ते घडवू शकतो. हा विश्वास एकदा उरात येऊ द्या. सगळ्यात महत्वाचा आहे ते. सुरुवात करा, सुरुवात करा, जे काही करायचंय सुरुवात करा. रेंगाळत बसायचं नाही, पटकन पटकन निर्णय घ्यायचा आणि कामाला लागायचं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.